Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माघ महीन्यातील गुरुपुष्यामृत योग विद्यार्थ्यांना यश प्राप्तीकरिता उत्तम साध्य. जिल्हा पंतुलु. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग विद्यार्थ्यांना यश प्राप्तीकरिता उत्तम साध्य योग्य. 22 फेब्रुवारी रोजी गुरुवारी गुरुपुष्यामृत योग असून या दिवशी सूर्योदयापासून सायंकाळी 5 पर्यंत विद्यार्थ्यांनी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र 10 वेळा पठण करून पुढील 10 दिवसपर्यंत रोज 10 वेळा पठण केल्यास विद्याबुद्धी प्रज्ञा यश बल स्मरणशक्ती प्राप्त होईल. तरी विद्यार्थ्यांनी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचा 10 दिवस पठण अनुष्ठान करून यश संपादन करून घ्यावे, असे आवाहन अखिल भारत हिंदू बहुवार्षिक पुरोहित संगम आणि पंडित वेणुगोपाल जिला यांनी केले.
भारतीय तंत्रशास्त्रामध्ये विद्यार्थ्यांना मेधा, प्रज्ञा, यश, कीर्ती, स्मरणशक्ती प्राप्त व्हावं यासाठी शास्त्रकारांनी काही उपासना सांगितलेला आहे. माघ महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग जेव्हा येते त्या गुरुपुष्यामृत योगावरती बदाम घेऊन त्या बदामाच्या समोर किंवा समोर बदाम ठेवून 10 वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र पठण केल्यास त्यानंतर पुढील 10 दिवस दररोज शुद्ध शाकाहारी राहून प्रज्ञाविवर्धन स्तोत्र दररोज 10 वेळा म्हणल्यास म्हणजे 10 दिवसात एकूण 100 वेळा पठण केल्यास त्या विद्यार्थ्याला विद्याशक्ती, स्मरणशक्ती, बुद्धी प्राप्त होऊन परीक्षेत यश संपादन प्राप्त होते असे शास्त्रात लिहिलेलं आहे. प्रज्ञा म्हणजे जे काही आपण समजून घेतो, वाचन करतो, मनन करतो ते अखंडितपणे आपल्या डोक्यामध्ये स्मरणशक्तीद्वारे टिकून राहावं. त्यानंतर त्याची प्रकट करण्याची क्षमता म्हणजे परीक्षा लिहिण्याची क्षमता, बुद्धिमत्तेत वाढ होण्यासाठी स्कंद नावाच्या देवानी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र नावाची उत्पत्ती केलेली आहे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्रामध्ये धारणाशक्ती, ग्रहण करण्याची शक्ती मोठ्या प्रमाणात मानवाला प्राप्त होते. म्हणून 22 फेब्रुवारी 2024 गुरुवारी सकाळी सूर्योदयापासून सायंकाळच्या 5 पर्यंत गुरुपुष्यामृत योगावरती प्रज्ञाविवर्धन स्तोत्राची उपासना अनुष्ठान प्रारंभ करून सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षेत किंवा विद्या प्राप्त करून घेण्यास समर्थ होण्यासाठी, यश संपादन करण्यासाठी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचा अखंडितपणे जप करून या सुवर्ण योगाचा लाभ फल प्राप्त करून घ्यावं.
प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे बाजारात कुठे मिळतंय, एका मिनिटात होण्याची स्तोत्र आहे. एका मिनिटात एक वेळा पठण होईल, सोपे सुटसुटीत आहे. म्हणून माझी सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना विनंती आहे, आपल्या विद्यार्थ्यांना, पालकांना, मुलामुलींना यश संपादन करून घेण्यासाठी अवश्य प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचा उद्यापासून 10 दिवस अखंडितपणे पठण करून घ्यावं व धारणाशक्ती, प्रज्ञाशक्ती, विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, यश याच्यामध्ये यश संपादन करून घेण्यासाठी अवश्य लाभ करून घ्यावं. विशेषतः इंटरनेटवरती सुद्धा हा स्तोत्र उपलब्ध आहे. स्तोत्राचं नाव पुनश्च एकदा सांगतो, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. ज्यांना हे स्तोत्र पाहिजे असल्यास त्यांनी माझ्या मोबाईल नंबरवरती व्हॉट्सअप केल्यास त्यांना सुद्धा मी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र पाठवून देतो. माझा मोबाईल नंबर आहे 99211 40999, 9921140999. या नंबरवरती आपण संपर्क केल्यास, व्हॉट्सअप केल्यास या स्तोत्राचा अवश्य आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा असे विशेषतः मी वेणुगोपाल जिल्हा पंतुलु अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संघातर्फे आपल्यास आवाहन करीत आहे.